आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास मुसळधार पावसामुळे महादेई नदीची पाण्याची पातळी वाढल्यानं वाळपईत अनेक रस्ते पाण्याखाली गेले तसंच अनेकांच्या घरात पाणी शिरल्यानं गंभीर समस्या निर्माण झाली उदक सगळे भरलेलं असा मादळीची पातळी वाढल्या वाढल्या कारणान हे उदक आज सगळ्याकडे आसा आज आमच्या ह्या भागान वॉर्ड नंबर दोन नियर स्टँड त्या भागान आमची दोन चार घरांनी उदक आमचे जे सगळे जे कर्मचारी लोक असा ते डिजास्टर मॅनेजमेंटाची टीम जी आज आयज मोठे संख्येन आमकां दिसता आणि ग्रामस्थ जे आमचे लोक असा हल्ले त्यांच्या सगळ्यांनी मदत केली असा त्यांच्या घरा माझ्या फाटल्यान जे घर दिसता ते विनायक मयेकरांचे घर ते आम्ही आताच सगळे त्यांचे जे फ्रीज फ्यू बी आण ते सगळे ते आम्ही सगळे बाहेर काढलेले असा आणि त्यांचे घरातले सगळे लोक असा त्यांना सुखरूप आम्ही त्यांच्या दुसऱ्या जाग्या पवलेले असा आणि जेकडे ब्रिजीस आता सगळ्या नयो आहात सगळ्या बुललेलो आणि सगळ्यांनी हे काळजी घेवपाची आणि सावध जाऊ गरमेंट सांगा सो की वर्स जे पाणी हंगाल वयर सरता आणि असे नॉर्मल पाणी सरता आणि सगळं रोड ब्लॉक जाता ॲक्च्युली सातोड्या आणि गावांत जुळलेलो रस्तो नॉर्मल ह्या वर्सांनी असे सात आठ वर्सांनीच असे पाणी वरपास लागला त्याच्या पहिली असे पाणी की रिवर खोल आणि जे डिसल्टिंग जाताली त्यांना रिवर सारखी पाणी सकल्यान चोवीस तास पाणी पॉस लाल्या आणि इतके नॉर्मल पाणी वर ये ना ह्या त्या दहा एक वर्सांनी आता बंधारे झाला सगळ्यांनी तिथून किती सगळे झाडां ला लागलेली असा बंधाऱ्यां आणि रेव कोण लोकल्स लोक काढले ते काढिना त्या कारण ही आता लेवल वाढलेलो असा जमनीसून आणि ती सगळे कोणी बुडलेले बुडलेल्या कारण पाणी वर सांगता आणि ज्या ह्या नेत जे रिटर्निंग सॉल्स जे खंय बांधे असले गोर्मेंटात ते सर्वे करून पहिली ती रिटर्निंग सॉल्स जाय दोन तीन कडे नंयचे असे डायवर्शन असा जे डायरेक्ट नळ नऊन अडत अडत आणि अशी टन जाता ती रिटर्निंग वॉल्स बांधून तर आ, सेफ्टी केली जे होता पाणी येऊचे ना हजेर सर्वे करत आहे गरमेंटान आणि बरं खूप लोकां नुकसान जातं हा एक फार्मर असा कारण आम्ही प्लांटेशन करता वर्सां वर्स प्लांटेशन होऊन हो वय कंपउंड कंपाउंड कंपउंड होऊन वय पॉवर फेन्सिंग गेली खूप वर्सांवर आम्हाला दोन दोन तीन तीन लाख रुपये नुकसान जाता पण असले हे नॉर्मल पावसा खात इतके लुकस झाले शेती परवडपाची ना नमस्कार आम्ही आता आसा वेळचा शकता फाटल्यान मादय आसात आज जो कालच्यान जो पाऊस सुरू आहात सत्तरीन असं पाऊस पडत आहात की आज सकाळी चडशे रस्ते आहात सत्तरीतले ते पाण्याखाली गेले आहात म्हणजे फोड्या टू वाळपय रोड बंद झाला असा सोनाळ रोड बंद जल वेळच रोड बंद जल असा तसे हांगा बारीक बारीक थोडे रस्ते आहात ते पाण्याखाली वसून बंद बंद जे आहात तसेच हांगा थोड्या घरांनी उदक वचून वेचे नुकसान झाले आहात आय जो पावसाचा कहर असा तो खूपच मोठ्या प्रमाणात खूपच मोठ्या प्रमाणात असा आणि असे पोक मेळ की खाल, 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 ता काल काल पहिरू पाऊस पडला आणि काल जो पाऊस तो काल सांचा पाऊस स्टार्ट झाला तर रातभर पावस लागलो ला। आणि रातभर पावस लागल्या कारण ती मादेची पातळी आहात ती वाढली वाढली आणि सकाळी सुमार सकाळी पहिली आहात ते हा जो तो रस्ता बंद झाला टू वाळप वेगा त्याच्या उपरांत गोशाळा आहात गोशाळे मोठ्या प्रमाणात पाणी भरलेले असतात आणि जी गोरवं असतात त्यांना गोरवांडप चालू असतात तसेच जे हंगर जे डिझास्टर मॅनेजमेंट आहात त्यांचे लोक आहात म्युन्सिपाटीचे लोक असतात गावातले लोक आहात प्रत्येककडे वचन जे जे उदक भरला थंय ते पोवणी करीत असतात आणि कोणाक हेल्प जाल्यार हेल्प करीत असा